तर मित्रांनो, आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आठ जुलै म्हणजेच मंगळवारी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये भयंकर असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूयात की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला आठ जुलै रोजी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सुरुवात करूयात विदर्भापासून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की विदर्भामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आठ जुलै रोजी पाहायला मिळत आहे. इकडे पाहू शकता तुम्ही नागपूर, त्याचबरोबर अमरावती, वर्धा, उमरखेड, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडं पाहिलं तर यवतमाळ, इकडं आपण जर पाहिलं तर नेर, दिग्रस या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण पाहिलं अमरावतीला, अमरावती, अकोला, वल बुलढाणा, त्याचबरोबर वर्धा या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. लोणार, अंबड, त्याचबरोबर वाशिम, जालना, सिल्लोड या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नांदेड, परभणी, हिंगोलीच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. इकडे कोकणामध्ये पाहिलं तर संपूर्ण कोकण विभागामध्ये म्हणजेच मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रायगड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळेल. दिवसभर आभाळ आलेला असेल, कधीही पाऊस येऊ शकतो. त्याचबरोबर इकडे पाहिलं नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला तर इकडे सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण हा पाऊस जास्त जोरदार स्वरूपाचा नसेल, पण पावसाची संततधार आपल्याला इकडे सुद्धा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड या भागामध्ये, पुण्याच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सातारा, कराड, सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक आठ जुलै वार मंगळवारचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जवळपास संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नागपूर या भागामध्ये, नागपूरच्या भागामध्ये रेड अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर आणि अमरावतीमध्ये आपल्याला अतिशय भयानक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता आठ जुलैचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.